नमस्कार, आपण पाहत आहात आपल्या हक्काचे न्यूज चॅनल, ज्याचे नाव आहे Thalak ghadamod.
अमनोरा सी एस आर फंडातून परिमंडळ पाच मधील पोलीस ठाण्यांना नवीन नऊ चारचाकी वाहनांचे वितरण. पुणे शहरातील सिटी कॉर्पोरेशन लिमिटेड अमनोरा यांनी त्यांच्या सी एस आर फंडामधून पुणे शहर पोलीस दलास एकूण नऊ चारचाकी वाहने रीतसर खरेदी प्रक्रिया राबवून प्रदान करण्यात आली आहेत. यामुळे निश्चित पोलीस ठा पेट्रोलिंग आणखी वाढवण्याकरिता त्यांचा उपयोग पुणे शहर पोलीस दलास होणार आहे. आज रोजी दिनांक अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस सिटी कॉर्पोरेशन लिमिटेडचे अमनोरा व्यवस्थापकीय संचालक श्री अनिरुद्ध देशपांडे यांनी अधिकृत कार्यक्रमाद्वारे सदरची एकूण नऊ चारचाकी वाहने पुणे शहराचे पोलीस आयुक्त श्री अमितेश कुमार यांच्याकडे सुपूर्त केली आहेत. प्रतिनिधी आविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.
दाखवलेली आहे. त्यांनी काही अपेक्षा आमच्याकडून अ, मूक दृष्टिकोनातून इनडिरेक्टली त्यांनी अपेक्षा आमच्याकडून व्यक्त करत आहे की आमचे पेट्रोलिंग, आमची व्हिजिबिलिटी, आमची काम आणखी प्रभावीपणे व्हायला पाहिजे. म्हणून आमचे जे अधिकारी कर्मचारी आहेत, आपण या परिसरात आणि या परिसरात इतर परिसरात पण, परंतु आता या परिसरात आणखी काय इफेक्टिव्ह इंटरव्हेन्शन करता येते, महिलाची प्रकार किंवा इतर काही गैरप्रकार चालत असतील जेणेकरून आम नागरिकांना अडचणीचे असतील, काही हॉकर्स वगैरे अत्यंत फालतू रीत्याने उभे असतील, त्याचे विरुद्ध जोरात कारवाई आपल्याकडून व्हावी अशी आज अपेक्षा आम्ही व्यक्त करतो. आता मी येताना कुठेतरी बाजूचला होते, वीस मिनिटाचे लॅग टाइम असते विशेष करून पीक आवर्समध्ये, ते पण आम्ही अवगत आहे आणि त्यामध्ये टेक्नॉलॉजीचे वापर करून आणि इतर काही जास्ती मनुष्यबळ लावून कसे सुधारता येतील ती पण.